बी म्हणा, बी म्हणा. काय लिहिले तुम्ही? काय लिहिले? बी. हा दाखव. हा छान दिले सिद्धीने. हा काय लिहिले सिद्धी ते? बी. Very good. हा छान. आलं का सगळ्यांना बी? आता बी आलं सगळ्यांना? कोण कोण लिहिते अजून? अथर्व लिहितोय का? लिहा चला. कोण नाही लिहिते? ती पण लिहिणार आहे. छान, व्हेरी गुड.